नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओएसिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या तिसऱ्या टी आय टी परीक्षेचं म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेचं निवेदन प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. नेमकी टी आय टी परीक्षा कधी होणार आहे, त्याचबरोबर कोणत्या पद्धतीनं होणार आहे आणि कोणती महत्त्वाच्या वेबसाईटला आपण भेट द्यायचा आहे, अभ्यासक्रम काय आहे, त्याचबरोबर टेस्ट सिरीज आणि इतर डिटेलमध्ये माहिती आपण आता इथून पुढे घेणार आहोत. इथे फक्त जे परीक्षा परिषदेकडून अपडेट देण्यात आलेली आहे त्यांचं वाचन आपण करून घेऊयात. आपण जर पाहिलं तर एकदा आपण प्रसिद्धीपत्रक वाचन करून घेऊयात. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टी ए आय टी परीक्षा दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापना व्यवस्थापनाच्या शाळामध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरिता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी, जिला आपण टी आय टी असं म्हणतो, दोन हजार पंचवीस या परीक्षेचं ऑनलाईन पद्धतीनं आयोजन माहे मे व जून, म्हणजे ही परीक्षा मे व जून महिन्यामध्ये म्हणजे मेच्या एंडिंगला स्टार्ट होईल आणि जून महिन्याच्या मध्ये ऑनलाईन परीक्षा असल्यामुळे खूप दिवस ती चालते, म्हणून दोन्ही महिने त्यांनी दिले. म्हणजे आपण ठरवून घ्यायचं आहे की मेच्या एंडिंगला आपली परीक्षा म्हणजे तिसरी टी आय टी परीक्षा होणार आहे. तरी पात्र उमेदवारांनी सदर परीक्षेबाबत आवश्यक ती पूर्वतयारी करावी असे आवाहन करण्यात येत आहे. परीक्षेबाबतची अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या W W dot M S C E Pune dot in या संकेतस्थळावर यथावकाश प्रसिद्ध करण्यात येईल. तेव्हा इच्छुक उमेदवारांनी वेळोवेळी सा सदर संकेतस्थळावर भेट द्यावी. आणि यामध्ये आजची डेट दिलेली आहे. म्हणजे थोडक्यामध्ये यावेळेस महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं आपल्याला एकदम वेळेवर आणि खूप वेळ बाकी असताना, म्हणजे बघा जूनमध्ये आणि मेच्या एंडिंगला एक्झाम आहे, म्हणजे आतापासूनच आपण थोडक्यामध्ये या निवेदनामुळं परीक्षेच्या अभ्यासाला तर तयारीला लागणारच आहोत, परंतु जे महत्त्वाची कागदपत्रे आहेत किंवा आपली जे काही एज्युकेशनल डॉक्युमेंट्स आहेत ती आपण तयार करून ठेवणार आहोत, म्हणजे ठेवायचीच आहेत. कारण जे नवीन विद्यार्थी होते ते खूप दिवसापासून टी आय टीची वाट बघत होते आणि ती संधी आता डी एड बी एड झालेल्या विद्यार्थी मित्रांना मिळणार आहे. तर तुम्ही ही जी त्यांनी वेबसाईट दिली W W dot M S C Pune dot in या वेबसाईटवर वेळोवेळी भेट द्यायची आहे. तिथं आपल्याला जाहिरात असेल किंवा अभ्यासक्रम असेल किंवा इतर डिटेलसाठी आपल्याला तिथं त्यांनी माहिती प्रोव्हाइड केलेली असते. आपणही आपल्या चॅनलच्या मार्फत, व्हॉट्सअप चॅनलच्या मार्फत, टेलिग्राम चॅनलच्या मार्फत या परीक्षेच्या संदर्भानं अपडेट देत असतो. थोडक्यामध्ये जर आपण पाहिलं तर परीक्षा ही आपल्याला मराठी माध्यम, इंग्रजी माध्यम, उर्दू माध्यमामध्ये होते. ठीक आहे, तुम्ही जसं माध्यम निवडताल त्या पद्धतीनं एक्झाम आपल्याला होते. तुम्ही मराठी माध्यम जरी निवडलं तरी इंग्रजीसुद्धा तुम्हाला तिथं प्रश्न उपलब्ध असतो. ठीक आहे, त्यानंतर दुसरं महत्त्वाचं, दोनशे गुणांची परीक्षा असते आणि त्यांनी निवेदनामध्ये दिलेल्याप्रमाणे ऑनलाईन पद्धतीनंच आपली, हे बघा, ऑनलाईन पद्धतीनंच ते परीक्षेचं आयोजन करणार आहेत, म्हणून आपण ऑनलाईन पद्धतीनं प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. त्यानंतर अभ्यासक्रम दिला आहे, दोनशे गुणांची परीक्षा आहे. यामध्ये अभियोग्यता हा जो घटक आहे साठ टक्के प्रमाण असणार याचं एकशे वीस गुणांसाठी विचारलं जातं, एकशे वीस प्रश्न, आणि बुद्धिमत्ता चाळीस टक्के वेटेज आहे त्याला, तर ऐंशी गुणांसाठी विचारले जातात ऐंशी प्रश्न. या पद्धतीनं दोन मुख्य घटक आहेत, यावर आपण स्वतंत्र व्हिडिओ बनवू. आणि दोन हजार सतराला देखील एक्झाम झाली बघा, या अगोदर दोन टी आय टी एक्झाम झाल्या, दोन हजार सतरा आणि दोन हजार तेवीस. ठीक आहे, दोन हजार सतराला पण एक्झाम झाली आणि दोन हजार तेवीसला दुसरी टी आय टी एक्झाम झाली. त्यामुळे जे विद्यार्थी अनुभवी विद्यार्थी आहेत तुम्ही त्यांचाही अनुभव घेऊ शकता ज्यांनी एक्झाम दिलेली आहे. आणि दोन हजार सतराच्या तो प्रश्नपत्रिकाच उपलब्ध असल्यामुळे आपण जवळपास पाचशे ते साडेपाचशे व्हिडिओ दोन हजार सतराच्या प्रश्नपत्रिकेवर आपल्या चॅनलवर बनवलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. त्यामधले बहुतांश टॉपिक, कारण सिलेबस तोच होता दोन हजार सतराला, दोन हजार तेवीसला आणि आता देखील, आता पण सिलेबस जो आहे तो असणार आहे. काही जर बदल झाले तर आपण व्हिडिओद्वारे ह्या एक दोन दिवसामध्ये पाहणार आहोत, परंतु तोच सिलेबस आहे, ऑनलाईन पद्धतीनेच एक्झाम होणार आहे. त्यामुळे तुम्ही आतापासूनच अभ्यासाला लागणं अपेक्षित आहे. एकशे वीस मिनिटे असतात, वेळेचा खूप इश्यू आहे, टाईम मॅनेजमेंट या संदर्भानं आपण पुढे बोलणार आहोत. आपण टेस्ट सिरीजसुद्धा घेणार आहोत, या संदर्भानं टेस्ट घेणार आहोत आपण, टेस्ट सिरीज.
एकदा जाहिरात आणि आपल्याला क्लिअर परीक्षेची तारीख जर माहीत झाली तर म्हणजे मग आपल्याला काय होईल, तो टाईम टेबल देता येईल. ठीक आहे, आपण टेस्ट सिरीज घेणार आहोत, त्यामुळं तुम्ही आपलं जे व्हॉट्सअप चॅनल आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं व्हॉट्सअप चॅनल दिलेलं आहे, ते व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा, तिथे तुम्हाला अपडेट मिळतात. त्याचबरोबर जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे या टेलिग्राम चॅनलवर दोन हजार सतराच्या old question paper P D F स्वरूपामध्ये आम्ही अपलोड केलेले आहेत. त्याचबरोबर दोन हजार सतराचे व्हिडिओ जे बनवलेले होते चारशे पाचशे त्याच्या लिंक या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. वेळोवेळी आम्ही अपडेट कर देत राहतो. जे व्हिडिओ बनवले जातात टी आय टीच्या संदर्भानं ते देखील त्याच्या लिंक या टेलिग्राम चॅनलवर अपडेट केल्या जातात. म्हणून हे जे चॅनल आहे महाटेट एक्झाम, एक तर डायरेक्ट सर्च करा महाटेट एक्झाम, असा लोगो येईल. हा लोगो आल्याच्यानंतर तुम्ही निश्चिंतपणे हे चॅनल जॉईन करा. इथे poll questions, old question paper, व्हिडिओच्या लिंक, त्याचबरोबर एक्झामच्या संदर्भानं जे काही स्टडी मटेरियल आणि अपडेट माहिती आहे ते आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो. वेबसाईटवर अपडेट आल्याच्या नंतर आणि परीक्षेची तयारी आल्यानंतर व्हिडिओ बनवण्यात येईल. परीक्षेच्या संदर्भानं, बुक्सच्या संदर्भानं, अभ्यासक्रमाच्या संदर्भानं आणि विषयवाईज व्हिडिओंची सिरीज आपण वेबसाईटवर आपल्या सॉरी यूट्यूब चॅनलवर सुरू करणार आहोत. म्हणून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही पाठवा. धन्यवाद.